विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर येथील हिंसाचार प्रकरणी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांची भेट घेऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी हिंसाचारातील कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी आणि या प्रकरणाची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आलं यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक समवेत हाजी एजाज अहमद अज्जू शेख अल्ताफ सरजेपुरेवाले आतुप शेख परवेज पटेल वाहिद शेख आयाज बागवान रौफ लाला पेंटर उपस्थित होते चौदा जुलै रोजी अतिक्रमणाच्या नावाखाली विशालगाडी जवळील गावामध्ये गजापूर मध्ये जे लोकांच्या घराची व धार्मिक स्थळाची नासधूस व तोडफोड करण्यात आली या निषेधार्थ आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकारी साहेबांना आमचे निवेदन दिले आहे यामध्ये आम्ही अशी या मागणी केलेली आहे की सदर घटनेतील जे आरोपी आहे त्या त्यांचा जो मास्टर माइंड आहे तसेच सदर आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व या अशा घटना या, नं, या नंतर घडू नये व याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने कडक कायदा करावा व हे असे जे आव्हान करतात का सदर धार्मिक स्थळाचे आपण अतिक्रमण तोडू किंवा असे जे आव्हान करणाऱ्या लोकांवर सुद्धा घटना घडण्याच्या पूर्वीच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी जेणेकरून अशी घटना या नंतर पुन्हा कधी घडणार नाही चौदा जुलै रोजी कोल्हापूर विशालगड येथील एका गावामध्ये एका धार्मिक स्थळाची तोडफोड करण्यात आली होती काही समाजकंटकांकडून तसेच त्यांनी धार्मिक ग्रंथाची देखील विटंबना केली होती जाळपोळ केली होती जर हे असले प्रकार महाराष्ट्रात जर घडत असतील तर त्यांच्यावर शासनाने मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी तसेच या पुढील काळात असे काही दुर्घटना गणा घडणार नाही यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे या निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की शासनाने या समाजकंटकांवर कडक कारवाई होण्यासाठी शासनाने योग्य ते कायदा कडक कायदा पारित करून ते अंमलत आणावे तसेच या असे पुढील काळात जे गड आहेत धार्मिक स्थळ आहेत प्रत्येक धर्मातील कुठल्याही धर्माचे ग्रंथ असतील किंवा धार्मिक स्थळ असतील यांची अशी विटंबना होऊ नये यासाठी शासनाने कडक कारवाई हे जे घटना घडलेल्या आहे हे समाजकंटकावर करण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे सो so, ॲज आर अवेअर दॅट what happened in the Vishalgarh uh, in the name of infringement. So the culprit just tried to demolish the masjid in the name of uh, and something. So we all are just gathered here to just give application with hope that this action should be taken very strictly and the culprit should be hanged because the people are just taking uh, lightly in the name of religious place that is trying to just repeat what has happened in history. So we just want the... Government to take a strict action against these people and this should not be repeated in any of the religious places, whether it's in masjid or whether it is in temple. So we just want to take uh, oath from here that this should be just taken on a strictly basis and they should just uh, try to just uh, take a strict action on these people.